JusticeWithin1Year ही नुसती कॉन्सेप्ट जर आपण ऐकली तरी आपल्याला खूप जास्त छान वाटतं. त्यातल्या त्यात ही जर भारतामध्ये इम्प्लिमेंटेशन करणार असेल मग तर यासारखा आनंदच दुसरा नाही. नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये आपले भारताचे जे प्राईम मिनिस्टर आहेत ते आणि बाकीचे स्टेटचे सगळे गव्हर्नर्स जे आहेत त्यांनी सगळ्यांनी म्हणजेच स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनं मिळून JusticeWithin1Year ही कॉन्सेप्ट आता इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी पावलं उचललेली आहेत. मग नक्कीच हे काय आहे, याचे चांगले पॉईंट्स काय आहेत किंवा JusticeWithin1Year आपल्या भारतामध्ये लागू करण्यासाठी आपले काय काय विचार केले पाहिजेत आणि दुसरी गोष्ट ह्यामध्ये अडथळे काय काय असणार आहेत, ह्या दोन गोष्टींचा विचार आपल्याला करायचा आहे. सर्वात पहिले आपण अडथळे काय आहेत हे पाहूयात. भारतामध्ये सगळ्यात जास्त जर कोणती अडथळे असतील तर ते आहे कमकुवत कायदे प्रणाली. आपल्या भारताची कायदे प्रणाली जर आपण पाहिली तर बऱ्याच रिफॉर्म्स याच्यामध्ये आलेले आहेत, बरेच इम्प्लिमेंटेशन्स आलेले आहेत, तरीसुद्धा न्याय मिळण्याचा जी काही स्ट्रीम आहे आपली न्याय मिळण्याची ती खूप वर्स आहे, ती खूप वाईट आहे. म्हणूनच प्रत्येक प्रत्येक व्यक्ती जो न्यायालयात जातोय तो सॅटिस्फाईड नाही आहे. दुसरी गोष्ट आहे अशक्त पोलीस यंत्रणा. न्यायालय तरी आपण म्हणू शकतो की चला बाबा कुठेतरी न्याय मिळतोय, पण आपल्या भारताची जी पोलीस यंत्रणा आहे ती अत्यंत वर्स आहे, म्हणजे खूप वाईट आहे. अशा पद्धतीमध्ये किंवा अशा पोलीस यंत्रणेमध्ये जर आपण JusticeWithin1Year आणण्याचा प्रयत्न केला तर ते अशक्य आहे. मग यासाठी आपण काय करू शकतो, तर भारतामध्ये 3 स्ट्रीम्स आहेत ज्याच्याने आपण कायदे बनवतो. ते म्हणजे युनियन स्टेट आपल्याला माहिती असते, युनियन लिस्ट आहे, स्टेट लिस्ट आहे आणि कॉन्करंट लिस्ट आहे. सध्याचं पोलीस यंत्रणा ही स्टेट लिस्टमध्ये येते, म्हणजेच पोलिसांशी रिलेटेड कोणताही कायदा जर बनवायचा असेल तर तो स्टेट गव्हर्नमेंटच बनवतो, सेंट्रल गव्हर्नमेंट यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. आणि महाराष्ट्राच पाहता दुसरे इतर राज्यामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेबद्दल इतकी अस्थिरता आहे, इतकी अशक्त आपली पोलीस यंत्रणा आहे की त्यांच्या हातामध्ये कोणताच कारभार नाहीये. सगळं काही कंट्रोल त्या स्टेटच्या गव्हर्नमेंटकडे आहे आणि त्यामुळे पोलीस यंत्रणा पॉवरफुल असून सुद्धा ते त्यांचे काम व्यवस्थित नाही करू शकत आहेत, हे आपल्याला बऱ्याच वेळेला जाणवतं. आणि तिसरी गोष्ट आहे अस्थिर सरकार. अस्थिर सरकार काय आहे हे आपल्याला दुसरं काही सांगायची गरज नाहीये. अस्थिर सरकार म्हणजेच ज्या संसदेमध्ये मेजॉरिटी भेटत नाहीये, म्हणजे जर कोणता कायदा आपण इम्प्लिमेंटेशन करण्याचा प्रयत्न जरी केला तरीही जे विरोधी पक्ष आहेत त्यांना फक्त सरकार पाडणं आणि उभं राहणं याच्यामध्येच इंटरेस्ट आहे. कोणालाही न्यायव्यवस्था तर फार लांबची गोष्ट आहे, इतर बिल्स पास करण्यामध्ये सुद्धा किती अडथळे आपल्या मिनिस्टर्सला येत आहेत हे आपण पाहतोच, ऑनलाईन जे काही डिबेट आहेत त्याच्यामध्ये आपण पाहतोच. मग न्यायव्यवस्था हातात घेऊन त्याच्याबद्दलचे कायदे बनवणं आणि त्याच्यावरती विचार करणं हे तर फार लांबची गोष्ट आहे. कोणत्याही सरकारला जर कायदा जर बनवायचा असेल, समजा कोणता स्पेशल लॉ बनवला असेल तर फक्त स्पेशल लॉ बनवून उपयोग आहे का, तर नाही. आपल्याला त्याच्याशी रिलेटेड राज्यघटनेमध्ये सुद्धा बदल करावे लागतात. मग राज्यघटनेमध्ये जर बदल करायचा असेल तर समजा आर्टिकल 21 आपल्याला बदलायचा असेल तर त्यासाठी आपल्याला सरकारची स्थिरता पाहिजे, मेजॉरिटी पाहिजे. मेजॉरिटी भेटली तर कोणता कायदा आपण आणू शकतो किंवा मेजॉरिटी जर भेटली तर आपण राज्यघटना बदलू शकतो. आणि राज्यघटना नाही बनली तर जो लॉ बनलेला आहे त्याचा काही उपयोग राहणार नाहीये. आणि एक्झिक्युशन त्याचं जर करायचं असेल मग तर मग आपण पोलीस यंत्रणेचे एक्झिक्युशन तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की ती वर्स आहे आणि अशक्य आहे.
ह्या तीन गोष्टींमध्ये जर स्थिरता नसेल तर आपल्याला JusticeWithin 1 year आणणं खूप अवघड जाणार आहे. मग जेव्हा ही बैठक बसवली ज्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टर्स आणि बाकीचे गव्हर्नर्स जेव्हा पार्टिसिपेट, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट एकत्रित आल्यानंतर कोणत्या कोणत्या विषयावरती त्यांनी चर्चा केलेली आहे याबद्दल आपण विचार करूयात. सगळ्यात महत्त्वाचे चार मुद्दे आहेत जर आपण पाहिले लक्ष देऊन तर JusticeWithin 1 year implementation करण्यासाठी चार मुद्द्यांची खूप आवश्यकता आहे. सगळ्यात पहिलं आहे fast track courts. Fast track कोर्ट्समध्ये special जे ऑफेन्सेस आहेत त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टनीच न्याय आजकाल दिला जातो. पण जर साधं चोरीचा किंवा साधं जर ऑफेन्स असेल तर तिथे फास्ट ट्रॅक कोर्ट आपण दिसत नाही आपल्याला. मग अशा वेळेला साध्यातली साधी जर केस असेल किंवा साध्यातला साधा सूट जरी असला तरी प्रत्येक गोष्ट ही फास्ट ट्रॅकनीच झाली पाहिजे. असं जर केलं तर JusticeWithin 1 year implementation व्हायला जास्त वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट आहे डिजिटलायझेशन. एक फिजिकल डॉक्युमेंट्स सोडले आणि इन्व्हेस्टिगेशनचे जे काही चार्जशीट दाखल करायचं आहे ही गोष्ट जर सोडली तर बाकीचं साक्षीदार असो, बाकीचं जे काही वादी प्रतिवादीचं वाद आहेत किंवा अक्युज्ड विक्टिमचं जे काही साक्ष आहे त्या सगळ्या जर साक्ष आपण ऑनलाईन केल्या, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा साक्ष ऑनलाईन तो जिथे कुठे असेल, आपण पाहतो की समजा जर केस आपली मुंबईमध्ये असेल आणि इन्व्हेस्टिगेशन करणारा ऑफिसर दुसऱ्या कुठल्या तरी सिटीमध्ये आहे, त्याला ती समन्स भेटून तो इथे येऊन साक्ष देईपर्यंत खूप जास्त जो वेळ चाललेला आहे साक्षीदार येऊन साक्ष देण्यामध्ये, मग अपिलात केस गेली तर परत ते साक्षीदार येणार, परत ती केस चालू होणार, ह्यामध्ये जो काही वेळ आपला वाया जात आहे तो वेळ वाचवणं म्हणजेच डिजिटलायझेशन करणं, ऑनलाईन साक्ष घ्यायची. जेवढ्या साक्ष किंवा जे काही आपल्याला जमेल तेवढ्या सगळ्या गोष्टी जर आपण ऑनलाईन केल्या तर JusticeWithin 1 year आणायला आपल्याला जास्त म्हणजे मदत होईल या गोष्टीची. तिसरी गोष्ट आहे जी आपली यंत्रणा आहे, ऑलरेडी यंत्रणा आहे त्या सुद्धा सोप्या आणि शिथिल करायच्या, म्हणजेच सोप्या जेवढं जाई काही सोपं असणार आहे. उदाहरणार्थ जर FIR दाखल करायची असेल तर प्रत्येक वेळेला पोलीस स्टेशनमध्ये जाणं किंवा पोलीस स्टेशनचे काही ट्रॉमा आहे ते फेस करण्याच्या ऐवजी जर ऑनलाईन जाऊन जर आपण FIR दाखल केली, अशाशी रिलेटेड बाकी इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी जर आपण ऑनलाईन केल्या, प्रत्येक वेळेला फिजिकली जाणं आणि फिजिकली कोणती गोष्ट करणं हे जर आपण टाळलं, म्हणजेच प्रत्येक गोष्ट आपण ऑनलाईन जर केली तर ती जास्त वेळ वाचवणारी असणार आहे आणि JusticeWithin 1 year या गोष्टीला मदत करण्यासाठी हा तिसरा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. आणि चौथं आहे मीडिएशन. मीडिएशन म्हणजे जर दोन व्यक्ती आहेत, समजा अक्युज्ड आहे किंवा विक्टिम आहे किंवा वादी आहे प्रतिवादी आहेत, या चौघांचं जर संगनमत झालं आणि मग त्यांनी ठरवलं की आम्हाला आता केस मिटवायची आहे किंवा दोघांमध्ये आम्हाला आपसात मिटवायची आहे, अशा वेळेला जाऊन आपण मीडिएशन अपॉइंट केलं जातं. मग जर हे मीडिएशन जर आपण कंपल्सरी केलं, म्हणजेच मीडिएशनचा हा जो कॉन्सेप्ट आहे ती लीगली करायची, प्रत्येक केसमध्ये केस दाखल व्हायच्या आधी आणि केस दाखल झाल्यानंतर सुद्धा 2 टप्प्यांमध्ये जर मीडिएशन 2 व्यक्तींना जर भेटले तर जे पेंडिंग प्रोसिडिंग्ज आहेत किंवा केस दाखल व्हायच्या आधीच जर मीडिएशन भेटलं किंवा त्यांना सांगण्यात आलं की बाबा तू हे जर केलंस तर तू तुझा वेळ वाचवू शकतोस आणि तू हे जर केलं तर तुझा केस लवकर संपुष्टात येऊ शकते किंवा डिस्पोज होऊ शकते. ह्या 2 कॉन्सेप्ट दावा दाखल व्हायच्या आधी किंवा FIR दाखल व्हायच्या आधी किंवा जर कोर्टामध्ये ती केस गेली तर कोर्टामध्ये मीडिएशन हे कंपल्सरी असलं पाहिजे आणि त्याला न्यायिक आणि त्याला ज्युडिशियल एक कॉन्सेप्ट म्हणून मीडिएशनला एक परमिशन भेटली पाहिजे. आणि कंपल्सरी मीडिएशन जर आपण दाखल केलं तर फास्ट ट्रॅक कोर्टसाठी किंवा कोर्टामध्ये केस यायच्या आधीच जर ती संपुष्टात आणि डिस्पोज होत असेल तर यासारखा आनंदच दुसरा काही नसणार आहे. आणि हे इम्प्लिमेंटेशन केलं तर JusticeWithinOneYear या कॉन्सेप्टला आपली खूप मदत होणार आहे. या 4 गोष्टींचा विचार जर केला तर JusticeWithinOneYear भारतामध्ये लागू व्हायला जास्त वेळ लागणार नाही. भारतामध्ये 5 कोटी सूट्स आहेत जे चालू आहेत आणि 33%च म्हणजेच जेवढे सूट्स आहेत त्याच्या 30 ते 33%च जजेस तिथं अपॉइंटेड आहेत. आणि असे कितीतरी वेगवेगळे जे कायदे आहेत ते रोज आपण पाहतोय की वेगळा कायदा येतोय, छोट्या छोट्या गोष्टीचा वेगळा कायदा, छोट्या छोट्या काही गोष्टी झाल्या स्पेशल लॉज. हे जे स्पेशल लॉज जे येत आहेत आणि वरचीवर पुन्हा सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे जजमेंट सुद्धा एक लॉ म्हणूनच आपण पाहतो. म्हणजे जे काही कायद्यांचं जे काही भडीमार चालू आहे, कंटिन्युअस हॅमरिंग आपल्यावरती जे वेगवेगळ्या लॉज इम्प्लिमेंटेशन करण्यामध्ये चाललेली आहे, ते असे कितीतरी जजेससुद्धा आहेत आणि असे कितीतरी वकील आहेत ज्यांना नीट कळतही नाही आहे की तो लॉ वाचल्या म्हणजे एक्झॅक्ट त्याची प्रोसिडिंग्स काय आहेत किंवा वाचायच्या आधीच लगेच दुसरा लॉ येतोय, काही करायच्या आधीच लगेच अमेंडमेंट्स येतात. ह्या ज्या काय कन्सेप्ट्स आहेत ना त्यामुळे सगळे कन्फ्यूज आहेत. अक्षरशः असे कितीतरी लॉज आहेत जे वकिलांना सुद्धा समजत नाही आहेत आणि पक्षकारांना तर मग तर फार लांबची गोष्ट आहे. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे? वन नेशन आणि वन लॉ. आपण दुसऱ्या देशांमध्ये जर पाहिलं तर दुसऱ्या देशांमध्ये क्रिमिनल लॉ एकच आहे आणि त्याच्यामध्ये क्रिमिनल लॉशी रिलेटेड जे काही लॉज आहेत बाकीचे, मग ते पॉक्सो ॲक्ट असो, सेक्शुअल हॅरॅसमेंट असो, ब्राईब असो, सगळे जे काही क्रिमिनल लॉज आहेत ते चॅप्टर वाईज एकाच पुस्तकामध्ये जमवून ठेवलेले आहेत. आणि सिव्हिल लॉज जे आहेत म्हणजे TP act, specific relief act असो, कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट असो किंवा सिव्हिल जे काही स्पेशल लॉज आहेत ते सगळे एकाच पुस्तकामध्ये लिहून ठेवलेले आहेत चॅप्टर वाईज. म्हणजेच या गोष्टीनं काय होतं की या गोष्टीनं कायदा सोपा होतो. कंटिन्युअस हे जे नवीन लॉज बनत आहेत, नवीन जजमेंट्स येत आहेत आणि नवीन सगळं जे काही हॅमरिंग आपल्यावरती होत आहे ह्याच्यामुळे जे काही पेंडिंग प्रोसिडिंग्स आहेत, उदाहरणार्थ जर एक ऑर्डर आहे आणि त्याची अपील डिस्ट्रिक्ट कोर्टात जाते, डिस्ट्रिक्ट कोर्टातनं हायकोर्टात, एक साधं अप्लिकेशन आहे, साध्या अप्लिकेशनचं अपील अक्षरशः लांब लांबपर्यंत जातं आणि त्याचं जे काही वेळ लागतोय त्या कारणाने, कारण लॉज भरपूर आहेत ना, या मला डोमेस्टिक व्हायलन्स खाली जर न्याय नाही मिळाला तर मी 125 खाली जाईल. 125 खाली जर मी नवऱ्याला हराश नाही करू शकले तर मी डिव्होर्सची केस फाईल करेल. या सगळा जो काही भडीमार आपण समोर आणून ठेवतोय लोकांच्या, आणि प्रत्येकाला न्याय पाहिजे म्हणून प्रत्येकजण प्रत्येक लॉचा वापर करत आहे. हे कुठेतरी जर थांबवायचं असेल तर वन नेशन वन लॉ ही कॉन्सेप्ट आपल्याला भारतामध्ये आणावी लागणार आहे. म्हणजेच क्रिमिनल लॉ आहे, तुम्हाला किती स्पेशल लॉज बनवायचे ते बनवा, पण एका पुस्तकामध्येच ते असले पाहिजेत. सतत त्याच्यामध्ये जे काही अमेंडमेंट्स आहेत ते एकाच पुस्तकामध्ये होऊ देत. त्याच्याशिवाय लोकांना हे कन्फ्युजन जे आहे कायद्याबद्दलचं ते कमी होणार आहे. असं जर वन नेशन आणि वन लॉ जर आपण आणला तर. आणि कंटिन्युअस ही जी हॅमरिंग आहे ती आपल्याला बंद करावी लागणार आहे. Otherwise justice within one year हे इम्प्लिमेंटेशन करायला खूप अवघड जाणार आहे आपल्या सगळ्यांसाठी. की जे खोटेपणा जो चाललेला आहे तो इतका जास्त वाढलेला आहे की कोर्टामध्ये अक्षरशः शपथेवरती जर आपण कोणती साक्ष देतोय तर त्या साक्षीदाराला अशी भीती नाही वाटत आहे की मी कोर्टामध्ये येऊन हे साक्ष देतोय किंवा अटॉर्नी समोर किंवा मी स्टॅम्प नोटरी ऑफिसरच्या समोर मी जाऊन खोटे कागदपत्र देतोय, खोटे FIRs करतोय, खोट्या केसेस दाखल करतोय, खोटे डॉक्युमेंट्स बनवतोय. हे जे काही खोटं साक्ष आणि खोटे जे फॉल्स जे कॉन्सेप्ट चालू आहेत त्या कॉन्सेप्टसुद्धा त्याच्यावरती आळा आणणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर करप्शन करत असाल तर त्या करप्शनच्या केसेसमध्ये तुम्हाला अक्षरशः फाशीची शिक्षा जर दिली तर कोणताही गव्हर्नमेंट ऑफिसर करप्शन करायच्या आधी 10 वेळा विचार करेल. लक्षात घ्या, करप्शन हा कायदा इतका सोपा झालेला आहे प्रत्येक गव्हर्नमेंट सर्वंटसाठी. म्हणूनच करप्शनसाठी एकतर तुमची सिटिझनशिप त्या व्यक्तीची काढून टाकली पाहिजे जो कोणी करप्शन करतोय, कारण त्याच्याशिवाय या करप्शनसारख्या मुद्द्यांवरती, या करप्शनसारखा जो काही ऑफेन्स आहे तो खूप जास्त सिरियसली आपल्याला घेणं गरजेचं आहे. कारण सध्या जी अस्थिरता आपल्या समाजामध्ये आहे, प्रत्येक व्यक्ती अक्षरशः आपण पाहतोय की मोठे मोठे तहसीलदार असो, कलेक्टर असो, अक्षरशः 1,500-1,500 हजाराचं लाच घेताना पकडताना आपण पाहतोय. म्हणूनच करप्शन केलं तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा केली पाहिजे, जेणेकरून हे जे खोटं बोलण्याचे ऑफेन्सेस आहेत ते कमी पडतील आणि कमी होतील. आणि दुसरं म्हणजे जर खोटी साक्ष दिली, खोटं आधार कार्ड बनवलं, खोटं लायसन्स बनवलं, खोटं पॅन कार्ड किंवा कोर्टामध्ये येऊन जर खोटी साक्ष दिली किंवा जर खोटं FIR केली, खोटी केस केली, तर अशा व्यक्तींची सिटिझनशिप सुद्धा कॅन्सल होण्याची शक्यता या कायद्यामध्ये केली पाहिजे. त्याच्याशिवाय खोटं हे जे चालू आहे, जे फॉल्स स्टेटमेंट्स आणि फॉल्स एव्हिडन्स देणं चालू आहे, त्याच्यावरती आळा बसणार नाही. आणि JusticeWithinAYear या कॉन्सेप्टला आपल्याला इम्प्लिमेंटेशन करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात पहिले भारतामध्ये जे काही फॉल्स गोष्टी चालू आहेत, जे खोटेपणा चालू आहे, जे फॉर्जरी चालू आहे, ती कमी केल्याशिवाय आपलं जस्टिस विदिन वन इयरचं स्वप्न पूर्ण होणं थोडंसं अवघड जाणार आहे. तिसरं आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, म्हणजेच पोलीस यंत्रणेबद्दल काय केलं जाईल. तर जे पोलीस स्टेशन आहे ती कॉन्सेप्ट मुळात ब्रिटिशांनी आणलेली आहे. आपल्या हाताखाली पोलीस ऑफिसर्स गन घेऊन असले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला जे काही कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करायची आहे त्याचा आपल्याला उपयोग होईल. मग पोलीस स्टेशनचं मुळात हे नाव बदलून जर पोलीस स्टेशनचं नाव बदलून जर सेक्युरिटी स्टेशन जर ठेवण्यात आलं, प्रायमरी सेक्युरिटी स्टेशन हे जर आपण पोलीस स्टेशनचं नाव जर बदललं तर ही जी गुलामगिरी आहे, जी फोर्स आहे किंवा लोकांच्या मनामध्ये पोलिसांबद्दलची जी भीती आहे ती भीती कमी होईल. दुसरं आहे जो PI आहे, पोलीस ऑफिसर्स असतात, त्यांचं नाव जर आपण सेक्युरिटी ऑफिसर म्हणून जर संबोधण्यात आलं म्हणजे ते आपली सेक्युरिटी करण्यासाठी अपॉइंटेड आहेत आणि मुळातच ते खरंच सेक्युरिटीसाठीच अपॉइंटेड आहेत, आपल्याला घाबरवण्यासाठी ते लोक अपॉइंटेड नाही आहेत. मग अशा वेळेला जर त्यांचं आपण नावच बदललं आणि त्यांना जर सेक्युरिटी ऑफिसर म्हणलं तर कदाचित या गोष्टीला खूप जास्त वेगळं वळण आपण देऊ शकतो. दुसरं पाहतोय की स्टेट लिस्ट आणि युनियन लिस्टमध्ये जे काही पोलीस यंत्रणा ही जी युनियन लिस्टमध्ये नसून स्टेट लिस्टला असल्यामुळे सगळा जो काही कारभार आहे, सगळा जे काही हक्क आहे ते सगळं स्टेट गव्हर्नमेंटच्या हातात गेलेलं आहे आणि म्हणूनच पोलिसांना कोणत्याही लॉ इम्प्लिमेंटेशन करताना खूप त्रास होत आहे. अशा वेळेला जर स्टेट लिस्टमधून पोलीस यंत्रणा जर काढली आणि कॉन्करंट लिस्ट म्हणजेच नेशनसुद्धा, सेंट्रल गव्हर्नमेंटसुद्धा याच्यावरती कायदा बनवू शकतो आणि स्टेट गव्हर्नमेंटसुद्धा याच्यावरती कायदा बनवू शकतो. असं जर केलं तर फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर इतर बाकीच्या सगळ्या स्टेटमध्ये जो पोलिसांकडनं जे काही त्रास आपल्याला होतोय तो त्रासही कमी होईल आणि पोलिसांना मोकळ्या बुद्धीनं काम करता येईल. पोलीस स्टेशन, जजेस, तहसीलदार, भूमी अभिलेख आणि जेवढे काही गव्हर्नमेंटचे जे डिपार्टमेंट आहेत त्यांनी जर ब्राईब घेतली म्हणजेच त्यांनी जर करप्शन केलं तर अशा वेळेला त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याच्याशिवाय हा कायदा किंवा लोकांवरती जर याची वचक आपल्याला निर्माण करायची असेल तर हे कायदे आपल्याला खूप कडक करावे लागणार आहेत. एकतर डेथ पनिशमेंट किंवा लाईफ इम्प्रिझनमेंट जोवर आपण यांना देत नाहीत आणि त्यांची सिटिझनशिप जोवर आपण कॅन्सल करत नाहीत तोवर ह्या लोकांवरती आपण आळा नाही घालू शकत. तसंच खोटी साक्ष, मी सांगितल्यासारखं खोटी साक्ष केली, खोटं काही केलं तर सिटिझनशिपच रद्द करायची, म्हणजे जे काही मूलभूत त्यांचे हक्क आहेत ते सुद्धा त्यांना त्यानंतर मिळणार नाहीत. अशा प्रकारचा कायदा जोवर आपण भारतामध्ये आणत नाही तोवर आपलं जे मेन आहे, मेन एम आहे आपलं, तोवर ते आपण पूर्ण नाही करू शकत.
शेवटचा मुद्दा हा आपला ज्युडिशरीचा येतो. मग ज्युडिशरीमध्ये कोणते कोणते बदल आपले, जर आपल्याला JusticeWithin One Year आणायचं असेल तर कोणते कोणते आपण चेंजेस केले पाहिजे? तर सगळ्यात पहिले आर्टिकल 21 बदलला पाहिजे. आर्टिकल 21मध्ये JusticeWithin One Year हे एक वेगळा आर्टिकलच दाखल केलं पाहिजे. म्हणजेच कुठल्याही व्यक्तीनं जर FIR केली त्याच्या एका वर्षाच्या आत त्याला जस्टिस मिळणं हे त्याचा फंडामेंटल राईट आहे. हे जर आपण अमेंडमेंट करून जर कॉन्स्टिट्यूशनमध्ये दाखल केलं तर कंपल्सरी प्रत्येक जजला आणि प्रत्येक व्यक्तीला एका वर्षाच्या आत न्यायनिवाडा करावा लागेल आणि त्याच्याशिवाय हे स्वप्न आपलं पूर्ण होणार नाही. नंतर आहे आर्टिकल 20 आहे, आर्टिकल 19 आहे. हे जे काही सगळे आर्टिकल्स आहेत. नंतर आपण जे टेक्निकल इश्यूज आहेत ते आपण पाहूयात. ते म्हणजे लिमिटेशन ॲक्ट. अक्षरशः कोणता व्यक्ती झोपलेला आहे, झोपेतून उठला आणि त्याला वाटलं की मला कोर्टामध्ये केस करायची आहे, तो येऊ शकतो आणि कॉन्डोनेशन ऑफ डिले हे दाखल करून, म्हणजेच मला हे माहितीच नव्हतं असं म्हणून कितीही वर्ष जर पेंडिंग केस असली तर तो परत दुसरा दावा दाखल करू शकतो. काय तर त्याची लिमिटेशन ती संपली आहे, पण त्याचं लिमिटेशन जे कारणं आहेत ते कारणं जर त्याने दाखवलं तर परत तुमची केस चालू म्हणजे दाखल होऊन जाते. थोडीशी आपल्याला कडक बनवण्याची गरज आहे, कारण कोणीही उठून कधीही केस करून जर तुम्ही तुमची केस चालवत असाल तर हे जे पेंडिंग प्रोसिडिंग्ज आहेत ते आपण कमी नाही करू शकत आहेत. म्हणून लिमिटेशन लॉमध्ये अमेंडमेंट करणं गरजेचं आहे. दुसरं आहे अपील्स. हे मी म्हणलं ना की सेशन कोर्टात जा, हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा, रिव्हिजन करा, रिव्ह्यू करा, पुन्हा एक्झिक्युशनमध्ये गेलं तर तिथं प्रॉब्लेम आला तर परत appeal, district court, high court, supreme court, revision, review. ही जी स्ट्रीम आहे ही कुठेतरी कर्टेल केल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणं अवघड जाणार आहे. आणि साहजिकच रिव्हिजनची जी कॉन्सेप्ट आहे, एकतर अपील असल्यानंतर रिव्हिजनची गरज नाहीये, रिव्हिजन असेल तर रिव्ह्यूची गरज नाहीये. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ऑर्डर्स असतात. साध्या साध्या ॲप्लिकेशनवर तर जे काही ऑर्डर्स असतात ते सुद्धा अपीलेबल असतात. मग एकदा का ट्रायल कोर्टामध्ये तुमची ऑर्डर रद्द झाली तर तुम्ही सेशन कोर्टामध्ये त्या ॲप्लिकेशनचं ऑर्डरशी इन्फ्रिंजमेंट झालं म्हणून तुम्ही अपील करता. मग अपील केल्यानंतर खाली जे ट्रायल कोर्टाचे जे काही प्रोसिडिंग्ज असतात ते स्टे होतात. मग अशा वेळेला त्याचं जजमेंट येईपर्यंत इथे प्रोसिडिंग स्टे होते. मग इथे स्टे झाल्यानंतर परत दुसरं अप्लिकेशन त्याचं ऑर्डर आलं, परत कंटिन्यू तुमचं ट्रायल कोर्टामधलं प्रोसिडिंग चालू होतं. परत दुसरं कोणत्या ऑर्डरचं जर तुम्ही सॅटिस्फाईड नसाल तर परत त्याचं अपिलाचं, परत त्या ऑर्डरचं अपील, अपीलचं परत अप्लिकेशनचं जोवर जजमेंट येत नाही तोवर हे जे ट्रायल कोर्ट आहे ते स्टे असणार आहे. ह्यामुळे सगळ्यात जास्त वेळ लागतो आहे. आणि हे करा मी नाही म्हणत नाहीये, पण जोवर आपण हे कर्टेल करणार नाहीये, limitation law, appeal proceedings, revision, review आणि जे ऑर्डर्स आहेत छोट्या छोट्या ऑर्डर्सचे अपील घेऊन आपण अपीलच जाणं, छोट्या छोट्या ऑर्डर्सचे जे काही जजमेंट्स आहेत ते घेऊन जर आपण अपील करत असेल तर खालचे जे ट्रायल कोर्ट आहे त्याची प्रोसिडिंग स्टे नाही केली पाहिजे किंवा काहीतरी कुठेतरी ह्या गोष्टी तुम्ही कर्टेल करणार नाहीत, कमी करणार नाहीत, तोवर आपल्याला JusticeWithin One Year आणणं थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होणार आहे.
प्रत्येक स्टेटमध्ये जे जजेसचे अपॉइंटमेंट आहे ते खूप जास्त स्टिकी करून ठेवलेलं आहे. खूप कमी जजेस आहेत आणि खूप जास्त खटले आहेत. हा जो महत्त्वाचा मुद्दा जोवर आपण मार्गी लावत नाहीत तोवर JusticeWithinOneYear हे स्वप्न आपलं पूर्ण होणं शक्यच नाही आहे. आणि सर्वात शेवटचं म्हणजे अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रेझोल्युशन्स, जे मी म्हणलं की फक्तच याला एक ऑप्शन म्हणून नाही बघितलं पाहिजे, मुळात हा लॉ बनला पाहिजे. कंपल्सरी प्रत्येक केसेसमध्ये आर्बिट्रेटर्स किंवा जे मध्यस्थी आहेत ते अपॉइंटेड असले पाहिजेत. आणि त्याहीपेक्षा जास्त जर सूट दाखल करायच्या आधीच, FIR दाखल करायच्या आधीच जर हे काउन्सिलिंग आपल्याला जर भेटलं, त्या पक्षकारांना जर भेटलं, तर अर्ध्याच्या वर केसेस कोर्टात जाणारच नाहीत. आणि हे जे पेंडिंग सूट्स आहेत, पेंडिंग प्रॉब्लेम्स आहेत आपल्या भारतामधले, ते कमी होतील. म्हणूनच आर्बिट्रेशनला लॉफुल आयडेंटिटी भेटणं खूप आवश्यक आहे.